अगदी एखादा माणूस पण चालत पुढं जाईल एवढी आमची गाडी स्लो चालत होती. ही गाय आज या ठिकाणी सिरियस अवस्थेमध्ये आहेच.
ही गाय बरी होणार.
हां, ही गाय बरी करणार, होणार नाही, करणार.
हां,
फक्त गरजू लोकांनी जरूर संपर्क साधावा. पशुधन वाचवण्यासाठी जेवढा हातभार, या दोन गोष्टी जर नाही मिळाल्या तर मात्र त्या जनावराला मरावंच लागतं, त्याला पर्याय नाही.
आज आपण पवार डॉक्टर, कराडचे पवार डॉक्टर यांची मुलाखत घ्यायला आलोय. बऱ्याच जणांची म्हणजे बरेच जण मला बोलले की पवार डॉक्टरांची एक मुलाखत घ्या आपल्या चॅनलवर, कारण ते पशुसेवा केंद्र चालवतात आणि चांगली म्हणजे शेवटच्या स्टेपवर आलेली जनावरंसुद्धा चांगली केलेली आहेत त्यांनी. त्यांच्याकडनं शिकण्यासारखं भरपूर आहे. हा एकच म्हणजे मेन उद्देश आमचा की तुमची मुलाखत घ्यायची आहे. तुमचं शिक्षण काय काय झालं?
माझं शिक्षण इकडं वेटरनरीमधलं L S S L S S म्हणजे काय, livestock supervisor. Livestock supervisor याचाच अर्थ पशुधन पर्यवेक्षक. पशुधन पर्यवेक्षक याचा अर्थ जनावरांच्यावर देखभाल करणारा किंवा त्यांची निगा राखणारा, त्यांच्या आरोग्याची जोपासना करणारा, त्यांच्यावर प्रथम उपचार करणारा म्हटलं तरी चालेल, किंवा त्यांचे जितकं त्याला जे ज्ञान शिकवलं आहे तितक्यापर्यंत खोलात जाऊन त्यानं ते करावं, केलं पाहिजे. याला पशुधन पर्यवेक्षक म्हणायला काही हरकत नाही.
सुरुवातीला जो स्ट्रगल झालाय, चालत किती, सायकलीव किती, एम ए टी किती, हा
हां हां आता हे बघा, माझ्या सुरुवातीच्या काळात मी वर्षभर प्रॅक्टिस मुळातच गावभर चालतच केलं. एक कापडी बॅग आणि त्याच्यामध्ये एक दहा पंधरा बाटल्या, जेवढं मला रिस्क वाटत नाही अशा बाटल्या इंजेक्शनच्या ठेवून
हे किती गावं करायची?
सुरुवातीला वर्षभर गावातच फिरायचो, चालत चालत प्रॅक्टिस करायचो.
एकच गाव?
एकच गाव, चचेगाव.
कोणतं? हां, तेवढं.
आणि तिथून मग चचेगावचा जो परिसर आहे पंचक्रोशी, त्याच्यामध्ये जे काही माझे मित्र होते, पाहुणे होते, मग ते लोक म्हणायला लागले, म्हणजे मित्र म्हणायला लागले माझा मित्र डॉक्टर आहे, पाहुणे म्हणायला लागले आपला पाहुणा डॉक्टर आहे. मग त्यांनी बोलवायला सुरुवात केली. त्यांच्या पशूंना सेवा द्यायचा मी प्रयत्न केला.
मग ते सायकल
आणि त्या पाहुणे हां तो तो कालावधी माझा सायकलवर गेला.
ते किती वर्ष?
ते एक साधारण दोन वर्ष मी सायकलवरून प्रवास केला.
हां, मग ते किती गावं असायची तेव्हा?
त्याच्यामध्ये एक चार गाव, चार ते पाच गावामध्ये मी प्रॅक्टिस करायचो. त्याच्यानंतर मी लुना घेतली, टी एफ आर लुना.
की पॅन्डल मारून जी चालवायची, स्टँड लावायचं, पॅन्डल मारून चालू करायची आणि मग उतरून ते अगदी एखादा माणूस पण चालत पुढं जाईल एवढी आमची गाडी स्लो चालत होती. परंतु माझ्या मते त्या गाडीचा अर्थ इथं असा आहे की जेवढा मी हळूहळू चाललो तेवढाच हा एक पस्तीस वर्षाचा टप्पा गाल गाठू शकलो, हे मला त्या लोणानं शिकवलं असं मला वाटतं आहे. कारण लोणानंतर एक चार वर्षांनी एक मी जुनी एम ए टी घेतली, त्याच्यानंतर मग नवी एम ए टी घेतली, परत जुनी होंडा घेतली, पुन्हा नवीन होंडा घेतली. असं करत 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 थोडंसं मग एक आरोग्यानं आपणाला एक थोडंसं आपणाला स्वतःला जपून प्रॅक्टिस करावं असं गेल्या दहा वर्षात मला वाटायला लागलं. म्हणून मग जुनी मारुती गाडी घेऊन आपलं प्रॅक्टिसला सुरुवात केली की आपलं साहित्य आणि आपण सुरक्षित पेशंटपर्यंत जाऊन सेवा करू किंवा क करण्यास आपण योग्य राहू अशा पद्धतीची माझी काळजी मी घेतली आणि मग मी ती सेवा पुरवली.
डॉक्टर, आता बघा तुम्ही जेव्हा सुरुवातीला असाल, आता कसे जे मुलं आहेत डॉक्टर, त्यांना सिनियर डॉक्टर असतो त्याच्याकडे बघून ते शिकत असतात की कुठल्या आजाराला कुठली इंजेक्शन दिली पाहिजेत. तुमच्या टायमिंगला असं तुम्हाला कोण डॉक्टर होतं का शिकवायला?
नाही, आमच्या काळामध्ये का फार तर नुसते शासकीय दवाखानेच होते आणि शासकीय दवाखाने असल्यामुळं अशा दवाखान्यात मी अनुभवासाठी जातच होतो.
हां.
परंतु त्यावेळेला माझं वय म्हणा किंवा त्या डॉक्टरांची सिनियरिटी किंवा त्यांचं थोडंसं ते पण डॉक्टर एल एस एसच होते, कोणी एल डी ओ होते, एल डी ओ होते. मग थोडंसं त्यांना त्या पदाचा गर्व असेल किंवा काय असेल, परंतु असं काही माझ्याकडं कोणी हा एक घडावा या उद्देशानं कुणीच बघितलं नाही. त्याच्यामुळं हे ज्ञान मला जे काही मी शिकलो आणि जे काही मला समाजानं शिकवलं आणि मला काय केलं पाहिजे हे मी ज्यावेळी अनुभवातून निवडलं त्यावेळीच मी प्रॅक्टिसला पात्र झालो असं मला वाटते.
डॉक्टर, आता आहे ना तुमचे पेशंट मी आहे ना ठाणे, रायगड, पुणे, सातारा, सांगली या भागात बघितलेत. हे नेटवर्क कसं तयार झालं?
हे नेटवर्क हे कसं आहे, आता माउथ पब्लिसिटी होते. ज्या वेळेला मी चांगलं काम करतो त्यावेळेला साहजिकच ज्याला माझा रिझल्ट आलेला असतो ते एकमेकाला सांगत जातात. अर्थात त्यावेळेला काही असं काही मोबाईल वगैरे काही नव्हतं. काही वर्षानंतर लँडलाईन आलं, लँडलाईननंतर मोबाईल आले. मग पूर्वीचा काळ हा लोकं घरी येऊन बसायची.
शोधत शोधत यायचे. आणि टू व्हीलर दुर्मिळ, फोर व्हीलर क्वचितच, नाहीतर फक्त एस टी हा एकमेव पर्याय लोकांच्या पुढं होता. आणि अशा काळातसुद्धा लोक मला घरातून येऊन घेऊन जायची आणि मी मनापासून सेवा करत राहिलो. त्याचंच एक फळ म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील एक सर्व स्तरातील छोटे मोठे लोक सगळेच येतात आणि आपल्या पशूंना सेवेची मागणी करतात आणि ती सेवा मी देण्याचा प्रयत्न करतो. आणि माझ्या माहितीप्रमाणे मी या ठिकाणी अत्यवस्थ पेशंट असतील तर मी या ठिकाणी थोडंसं माझ्याजवळ ठेवणे, मी त्याला काही असं मोठं असं नाव देत नाही की ॲडमिट करून घेणे किंवा आणखी काही मी फॅसिलिटीज वगैरे, पण फॅसिलिटीज ह्या खरं तर मोठमोठ्या पशुवैद्यकीय दवाखान्यात दिल्या जातात किंवा आहेत, उपलब्ध असतात. आता ते किती दिल्या जातात याच्याबद्दल मला काही माहिती नाही, परंतु अशा काही सेवा मिळवायला लोकांनी हरकत नाही किंवा पुढच्यानी देव किंवा न देव, मी दिली पाहिजे एवढंच मला समजतं.
मग डॉक्टर तुमचा मोबाईल नंबर द्या की आता ही व्हिडिओ बघून एखाद्याला वाटलं की नाही पवार डॉक्टरांच्याकडे गेलं पाहिजे, मोबाईल नंबर द्या.
आता माझे मोबाईल नंबर दोन आहेत. एक अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद झिरो सहाशे बावीस हा माझा नंबर आहे की ज्याच्यावर व्हॉट्सअप वगैरे करता येतं, लोकांना व्हिडिओ पाठवता येतात, स्वतःबद्दल म्हणजे त्यांच्या जनावरांच्याबद्दल जी काही माहिती सांगायची ती मला पुरवू शकतात आणि त्यांचे व्हिडिओ वगैरे बघून काही मला त्यांना रिप्लाय पण देता येतो. मी लोकांना हा सल्ला मोफत देत असतो, कारण जे लोक येऊ शकत नाहीत मग जवळच्याच त्यांच्या आसपासच्या डॉक्टरांच्याकडून अशी सेवा करून घ्या, प्रयत्न करा, अशा प्रकारचे मी सल्ले देत असतो. आणि जे कोणी माझ्याकडे येतात ते मी स्वतःच माझं नॉलेज वापरून किंवा माझा एक्सपिरियन्स वापरून मी सेवा देत असतो.
डॉक्टर आता एक नाही, ही गाय ना Khillar Cowच्या दावणीचे, आता हिच्या चार पाच दिवसापासून शेणातून रक्त येत होतं, दोन दिवस झालं ते काय खाल्लं नाही पिलं नाही काय नाही.
हं. हं. हं.
आता तुमचं निदान निदान जे करताय ना ते परफेक्ट करतात. लोक बोलतात की पवार डॉक्टरांनी बघितलं की परफेक्ट इलाज होतो.
हं.
ह्या गायचं निदान कळालं की काय झालंय नेमकं हिला,
हो, शंभर टक्के.
काय झालंय आता हे समोर म्हणजे पेशंट आहे ह्याच्यापासून ह्या बोल.
आता हे हे Khillar Cow आहे आणि ही जातीवंत गाय आहे, परंतु हिच्या शेणातून अशा पद्धतीचं लालसर रक्त का यावं, पातळ संडास का यावं, हा प्रॉब्लेम निर्माण होण्याचं कारण काय, असं काय तिच्या पोटामध्ये गेलं, किंवा हे हा प्रॉब्लेम दुरुस्त बरा होण्यासाठी मी काय केलं पाहिजे किंवा कोणत्याही पशुवैद्यकानं काय केलं पाहिजे, याचा स्टडी असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तो स्टडी बऱ्यापैकी माझ्याकडे तो आहे. आणि याच्या खोलामध्ये शिरून डीप नॉलेज तेव्हा किंवा डीप एक्सपिरियन्स वापरून आपण या पेशंटला सर्व्हिस देत असतो. त्यावेळेला या गाईच्या बाबतीत मी असंच केलं की याच्यामध्ये शारीरिक कुठं उणीव आहेत, कमतरता आहेत, हा प्रॉब्लेम का तयार झाला आणि मी कोणतं ड्रग्ज, कुठ कोणतं मेडिसिन असं वापरलं पाहिजे आणि ते मेडिसिन जर तिला सूट झालं तर ते कसं बरं होऊ शकतं, याच्यामध्ये थोडंसं नॉलेज आणि थोडासा अनुभव अशा दोन्हीचं कॉम्बिनेशनमधून हे अशा प्रकारची सेवाच दिली जाते म्हणा.
ही गाय बरी होणार?
हां, ही गाय बरी करणार, होणार नाही, करणार.
हां.
ज्या वेळेला मी अशा गायींना, अशा जनावरांना, बैलांना, विशेष करून बैलांना, आता हे तुमच्या प्रेमापोटी ही गाय पशुमालकाने इथं आणली, तिला सेवा देणं माझं कामच आहे. आणि एक प्रकारे ही गाय म्हणजे आपली गोमाता जी आहे, आपला एक घरातला सदस्य असतो आणि या सदस्याची काळजी तितकीच जिव्हाळ्यानं प्रेमानं घ्यायला पाहिजे आणि तीच काळजी मी इथं घेतो आहे. अर्थात आता या गाईचं थोडक्यात सांगायचं म्हणजे मी तुम्हाला आता खूप डिटेल म्हणजे मेडिसिनबद्दल काही फारसं सांगणार नाही, परंतु सांगणार नाही याचा अर्थ मला येत नाही असं नव्हे, परंतु याच्या इंटेस्टाईन, आतडी याला जे सूज येते, इंटरनल स्वेलिंग, खरं तर अशा ठिकाणी मी आता खूप इंग्लिशमध्ये बोलू शकतो, हिंदीमध्ये बोलू शकतो, मराठी तर आहेच, परंतु असे काही शब्द उच्चार केले म्हणजे मी खूप हुशार झालो असं त्याचा अर्थ नाही. तर या गाईपुरतं सांगायचं झालं तर हिच्या आतड्यामध्ये सूज आहे आणि हे बॅक्टेरियल इन्फेक्शन, ज्याला जीवाणूजन्य एक इन्फेक्शन आतड्यामधलं हे आहे. आता खरं तर हे माझं वरवरचं निदान आहे, याच्यामध्ये आपण कोणतेही एक्सरे काढलेले नाहीत, सोनोग्राफी नाही, ब्लड टेस्टिंग नाही, काही नाही. मग अशा वेळेला मी हा पेशंट कसा बरा करणार? तर याच्यामध्ये मी एक्सपिरियन्सच वापरात आणणार, कारण अशा प्रकारचे लाखो पेशंट आजपर्यंत हाताळलेत की ज्याच्यामध्ये या पेशंटना मी कशा पद्धतीनं बरं केलं याची हिस्ट्री, माझ्याकडे ते असते आहे किंवा ते माझ्या डोक्यात असते.
लिहून ठेवले तुम्ही असे?
हो, अशा बऱ्याचशा खूप गोष्टी अशा लिहून पण ठेवलेत की ज्या मी विसरू शकतो किंवा विसरायलाच नको, कारण वयानुसार विस्मरण हे होऊ शकतं.
जे आजार काय आहे नेमका ते समजणं खूप गरजेचं आहे, त्याच्यावर सगळा उ- उपचार होणार.
आता आजाराचं निदान होणं हे तसं तर खूप महत्त्वाचं आहे, कारण निदान झालं तरच योग्य उपचार होतो. योग्य उपचारासाठी त्याला म्हणजे त्या निवड का औषधांची योग्य निवड करता येते आणि रिझल्ट पण घेता येतात. परंतु डायग्नोज जर फेल्युअर झालं तर मात्र तुम्हाला ट्रीटमेंट पण तुम्ही चुकीचंच देणार आणि या जनावराला तुम्ही विष टोचता की अमृत हे याला माहिती नाही. त्यामुळं असे प्रयोग करणारे डॉक्टर्स नको आहेत, म्हणजे अशा डॉक्टरांची काही आवश्यकता नाही. ज्यांना यातलं नॉलेज आहे, ज्यांना समजतं त्यांनी हा प्रॅक्टिसचा भाग जरूर करावा, सेवा द्यावी.
कारण ती वेळ खूप महत्त्वाची असते. तो एक दिवस दोन दिवस म्हणजे त्या जनावरांसाठी.
हां, आणि ज्या काही लोकांना भले कमी समजत असेल परंतु प्रॅक्टिस चांगलं करतात, तर त्यांनी ज्या ठिकाणी आपण थांबतो प्रॅक्टिस, जिथं आपल्याला सेवा पुढं काही समजतच नाही त्यावेळेला वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत घेतली पाहिजे, ते मदत करू शकतात. आणि खरं तर त्या लोकांचं काम हलकं होतं. नसेल तर एका तालुक्याचा पशु एक अधिकारी तो संपूर्ण तालुकाभर सेवा देऊ शकत नाही. याच्यासाठी एक पाच दहा पाच दहा गावामध्ये अशा B V S C M V S C डॉक्टरांची नेमणूक व्हायला पाहिजे. आणि असे बेकार असे डॉक्टर्स खूप आहेत महाराष्ट्रभर.
आता सध्या तुम्ही कोणत्या कोणत्या जनावरांचा म्हणजे उपचार करता?
मी विशेष करून बैलगाडी क्षेत्रामध्येच जास्त वळलो, कारण बैलगाडी क्षेत्रामध्ये समस्या खूप आहेत. बैलांना येणाऱ्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या किचकट आहेत. पळताना पाय मोडून जाणे, लंगडणे, कुठंतरी डोक्याला मार लागणे, शिंग मोडणे, आतड्यावर ताण येणे, त्यातून मग पोट बिघडणे, खाणंपिणं बंद करणे, त्यातून सिरियस होणे, एखादा ताप येणे, या बैलगाड्या एकत्र येण्यामुळे सांसर्गिक आजार जो जिथून सप्लाय होतो अशा ठिकाणी एक दोन पेशंट जरी असले तरी तो सप संपूर्ण महाराष्ट्रभर असा आजार सप्लाय होतो. जसं की आज महाराष्ट्रभर तुम्हाला लंपीसारखे आजार आता गेले चार पाच वर्ष झालं आपल्या महाराष्ट्रामध्ये तो आजार आहेच, त्यांना पाय रोवल्यासारखं तो काही जात नाही.
पण आता अ, अनुभवातून क- तुमचं नॉलेज वाढलं असेल की म्हणजे लंपीचा सारखा आजार जागेवर थांबवू शकतो असं काय?
हां, ॲक्च्युअल जनावर हे कोणतंच मरत नसते.
हां.
जनावर मरताना ते सेवेअभावी मरतं.
एक तर वेळेत सेवा आणि योग्य सेवा या दोन गोष्टी जर नाही मिळाल्या तर मात्र त्या जनावराला मरावंच लागतं, त्याला पर्याय नाही. मग तिथं तज्ज्ञ डॉक्टर असो किंवा कोणी इतर सेवा देणारा डॉक्टर असो, त्या डॉक्टरांच्याकडून जर चांगली सेवा मिळाली तरच हे क्षेत्र एक इंटरेस्टिंग असा आहे. पशूंच्याकडं जर प्रामाणिकपणानं जर डॉक्टरांनी लक्ष घातलं तर त्यांना एक जीवदान मिळेल, एक त्यांच्यापासून कुटुंबाचा उदरनिर्वाह किंवा त्यांचं जीवन चालू शकतं. हे यातून काही गोष्टी साध्य होतात आणि हे लोकांनी खरं तर विचारात घ्या घ्यायला पाहिजे. आता बैलगाडी क्षेत्र तर थोडंसं हा विषयच वेगळा आहे की ज्याच्यामध्ये लोकांचा फायदा कमी आणि तोटाच जास्त आहे, परंतु हे लोकांच्यापर्यंत पोचायला थोडासा वेळ जाईल. परंतु आज जेवढ्या काही बैलगाड्या शर्यत क्षेत्रामध्ये आहेत, काही दिवसातच थोडे किंवा थोड्याशा वर्षामध्ये हे बैलगाडी निम्म क्षेत्र यातून बंद झालेलं असेल,
हे कशावरून हे कशावरून?
बाहेर बाहेर पडलेलं असेल. कारण याचं कारण असं आहे की आज ज्याला आपण मोठं मैदान म्हणतो, एक पुण्यासारख्या ठिकाणी किंवा सातारा जिल्ह्यामध्ये जी काही मोठमोठी मैदानं भरतात, लाखोंची बक्षिसं एक नंबर दोन नंबर अशी काही दिली जातात, त्याच्यामध्ये टोटली दहा लोकांनाच ते बक्षीस मिळतं. मग बाकीच्यांचं काय, जे जीव तोडून अगदी गट पास करतात तिथेही चांगल्या चांगल्या गाड्या मारतात, परंतु ते सेमीमध्ये मार खातात. याचाच अर्थ सेमीमध्ये ज्या गाड्या निकाल घेणाऱ्या गाडीच्या अगदीच जवळनं पळणाऱ्या आहेत, म्हणजे दोन नंबर उतरणारे किंवा तीन नंबर, याचा अर्थ दोन गाड्या, त्या दोन गाड्या सोडल्या तर आपण फायनल घेऊ अशा आविर्भावात कुणीच राहू नये. जो पाच सहा नंबरला जो उतरतो त्यांनी कल्पना पण करायची नाही की आपण याच्यामध्ये एक दिवस जिंकू, त्यांना ते सापडत नाही. कारण त्यांच्याकडं त्या पद्धतीची तयारी जर असेल तर तेच साध्य करू शकतील. परंतु अशा सतत मार खाणाऱ्या ज्या गाड्या आहेत गटामध्येच, त्यांनी तर पळूच नये, त्यांनी हा नाद सोडावा. याच्यावर मी माझं एक यूट्यूब चॅनल आहे, doctor Prakash Pawar friend of animal, याच्यामध्ये मी बैलगाडा नाद आणि शेतकरी बाद किंवा बैल मालक बाद असं एक टायटलचं एक चॅनल एक व्हिडिओ सोडलेला आहे की त्याच्यामध्ये माझं स्पष्ट मत आहे की बैलगाडी क्षेत्रामध्ये पळणारा बैल मालक जो आहे तो कर्जबाजारी याच्यामधून कसा होतो त्याचा मी उल्लेख केलेला आहे. कारण याच्यामध्ये थोडक्यात म्हणजे तुम्ही बैलगाडीसाठी नेण्यासाठी पहिल्यांदा ड्रायव्हर बघितला पाहिजे, गाडी हाकणारा. दोन नंबर त्याच्यासाठी वाहन बघितलं पाहिजे, त्याच्या नोंदणीची तयारी केली पाहिजे, पाच दहा पोरांची तयारी केली पाहिजे, त्यांच्या खर्चाची तयारी केली पाहिजे. म्हणजे एक बैल मालक त्याला पाच सात हजार रुपयावर घरात येईपर्यंत तेवढा खर्च तो होऊन जातो. असं जर महिन्यातून तो चार वेळा पळाला तरी पंचवीस तीस हजार रुपये कसे गेले हे त्या मालकाला कळत नाही. आणि जर तोच बैल विकला किंवा बैलच नाही असं समजलं तर ते तीस हजार रुपयाचं तो काम करून आपलं चांगलं समाधानात कुटुंब चालवू शकतो. एवढी साधी सोपी गोष्ट आहे. एक लोकांच्यामध्ये स्टाईल झाली की कमीपणा घ्यायचा नाही, म्हणजे कमीपणा ही गोष्ट लोकांना खटकते.
हां,
मग काय माझंच जास्त पळालं, त्याचा बैल थोडासा निघाला असता तर गाडी लागली असती, आम्ही टाकाटाकीतच मार खाल्ला, अगदी फुटानंच तो पुढं होता, त्याचा पायच रेषेवर पडला म्हणून आम्ही मार खाल्ला.
हो.
ह्या भ्रमामध्ये ही माणसं जी आहेत, हा भ्रम लोकांच्यातून हा निघून जाण्यासाठी थोडासा कालावधी नक्की जाणार आहे. परंतु तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून खरोखर एक लोक सखोलमध्ये अभ्यासासाठी उतर उतरतील आणि प्रवृत्त पण होतील, किंवा या माध्यमातून कोणी माझ्याशी संपर्क केला तर त्यांनाही मी मोफत अशी सल्ल्याची सेवा देईन की तुमचे व्हिडिओ दाखवा आणि तुमच्या हिस्ट्री जी आहे ती बघू द्या. असं बघूनसुद्धा काही गोष्टी सांगता येतात. त्याच्यामध्ये फक्त एक्सपिरियन्सच महत्त्वाचा आहे आणि तो असेल तर
ह्यात ह्यात काय मोठं रॉकेट सायन्स नाही.
काही नाही, काही नाही, असलं काही नाही.
आणि आहे ना, डॉक्टर आहेत ना बंदीतले, बैलगाडा शर्यत क्षेत्रातले ॲक्टिव्ह डॉक्टर होते. बंदीमध्ये म्हणजे जे ठाणे रायगडमध्ये बैल होती त्यांचं ट्रीटमेंट करणारे, त्यांचे उपचार करणारे डॉक्टर आहे. त्यामुळे डॉक्टरांना खूप अनुभव आहे, कुठली बैल पळतात कुठली पळत नाही. त्यामुळे ह्यांचा जो सल्ला घेईल त्याचं खरंच कल्याण होईल. माझं वैयक्तिक मत आहे डॉक्टर. धन्यवाद डॉक्टर.
नाही, सल्ला देण्यासाठी मी जरूर आहे आणि मला सल्ला देणं खूप आवडतं.
डॉक्टर आहे ना, शेवटचं, आपली गाय आता दोन दिवस झालं तुमच्याकडे ॲडमिट आहे, अजून दोन दिवस राहील, चार दिवसात गाय चांगली झाली पाहिजे.
चार दिवसात असे काही नाही, पण मी बरी केल्याशिवाय मी गायला सोडत नाही.
हां.
त्याच्याही पुढं तुम्ही या ठिकाणी नाही राहिला तरी चालेल, ही गाय माझी समजून हिची सेवा केली जाईल. हिच्यावर प्रत्येक गोष्टीचं ऑब्झर्वेशन माझं राहील. सर्व प्रकारची ट्रीटमेंट प्रत्येक मोमेंट त्याच्या बघून त्याच्या शारीरिक सर्व गोष्टीच्या तपासण्या करून जे काही वाटेल ते ते तिला पुरवलं जाईल आणि त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल. आणि ही गाय आज या ठिकाणी सिरियस अवस्थेमध्ये आहेच म्हणून तर तुम्ही इथपर्यंत आलाय.
हो.
तर हीच गाय तुम्हाला अगदी आनंदानं तुमच्या घरात पोचसुद्धा केली जाईल आणि शक्य तेवढी इथं कमीत कमी खर्चामधली सेवा दिली जाते. तुमच्या यूट्यूबच्या माध्यमातून एक लोकांना एक संदेश देतो मी थोडासा, की इथे येणारे अशी ही जी वाहनं आहेत, अशी वाहनं या ठिकाणी बरीचशी वाहनं लागलेली असतात. आता खरं तर ऑफ सीझन आहे, बैलगाडी पळणारी माणसं आता कमी आहेत, नाहीतर या ठिकाणी बैल बांधायलाही जागा नसते किंवा काही नसते. तरीसुद्धा मी जेवढी शक्य तेवढी मी सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि करतो आहे. ॲडमिटच्या सुविधेमध्ये मी माझ्याजवळ राहणाऱ्या माणसांना जेवण फ्री देतो. येणाऱ्यांना प्रत्येकाला चहा, नाश्ता, उन्हाळा असेल तर थंड पेय वगैरे अशा फॅसिलिटीज मी थोडक्यात एक लोकसेवा, पशुसेवाबरोबर लोकांच्याही पोटाची काळजी थोडीशी मी घेतो. कारण काही माणसं खूप लांबून आलेली असतात, इथं कुठं हॉटेल शोध, कुठं काय कर, जेवायला जा, हा खर्च लोकांनी करण्यापेक्षा थोडंसं मी एखादी भाज्याची प्लेट दिली, मी वडापाव दिले तर लोकं थोडंसं खाऊन निवांत बसू शकतात, रिलॅक्समध्ये राहू शकतात. येथे काही पुण्या मुंबईच्या लोकांना फॅनची सवय असते, त्यांच्यासाठी आपण फॅन, भरपूर उजेडासाठी L E D bulb, mercury lamp म्हणा, अशा सर्व सुविधा दिलेल्या आहेत. लोकांना झोपण्यासाठी खाटगादी, बेड, आपले चार माणसं आरामशीर झोपू शकतील अशी ही सुविधा आहे. आणि या सुविधेचा मोफत फायदा हा लोकांच्यासाठी आहे. इथं कुठलाही चार्जेस लावला जात नाही. याचा अर्थ हा चॅनेल बघून इथं गर्दी करावी असं नाही. हे सिलेक्टेड पेशंटसाठी आहे की जे मला गरजेचे वाटतात की याला ठेवला पाहिजे. आज मी या गायीला मी ठेवून घेतो आहे, तुम्हीही गेला तरी चालेल, मी याला बरी केल्यानंतर पोच करू शकतो. परंतु जर तुम्ही म्हणलं काय नाही, या गायीबरोबर आमची प्रेमाची गाय, आम्ही पाच सहा जणं राहतो, तर मी सहा जणांची नाही सु म्हणजे तुमची सेवा नाही करू शकत, मग मी एकालाच जेवण देऊ शकतो किंवा मग सगळेच कुठंतरी बाहेर जेवून या असं पण मला म्हणलं पाहिजे. तर ही एका माणसासाठी ती सुविधा आहे. कारण असं जनावर तुमचा अवकळ असेल, आम्हाला जर काय धरून करून देत नसेल तर त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुमचा माणूस असणं गरजेचं आहे. म्हणून पशुमालक असणं एक गरजेचं आहे आणि तेवढं असलं तरी चालतं आहे. आणि जी जनावरं मारत नाहीत अजिबात त्यांच्यासाठी मात्र आम्ही मुभा देतो, तुम्ही बिनधास्त जा, सगळं आम्ही इथं करू. हा पेशंट आमचा आहे आणि त्याला जिव्हाळ्यानं आम्ही बघू, आमच्या निगराणीखाली देखरेखीखाली राहील आणि ती सेवा आम्ही देण्याचा प्रयत्न करून काही काही पेशंट आम्ही असे लोकांच्या घरी पोच केलेत. आणि खरं तर याची अशी एक स्वतःची आत्मस्तुती म्हणून मी असे व्हिडिओ कधीही बनवलेले नाहीत, नाहीतर मी इथं येणाऱ्या प्रत्येक पेशंटचा एक एक व्हिडिओ पर डे टाकू शकतो, पण मला या गोष्टीची गरज नाही, तो हव्यासी नाही, हे पहिल्यांदा समजून घ्यावं. फक्त गरजू लोकांनी जरूर संपर्क साधावा. पशुधन वाचवण्यासाठी जेवढा हातभार मला लावता येईल तो मी शंभर टक्के लावीन. याच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रवासियांनी माझ्याकडे मदतीचा हात घ्यावा आणि मी तो देण्यासाठी तयार आहे.
अ, डॉ- डॉक्टर आता हे ब- आहे ना बैल घेऊन आलेत. वाट वाट आपलं कधी मुलाखत संपते वाट बघतो. कुठल्या गावावरून आला? सुपण्यातला आहे का? मग जवळच आहे, कराड तालुका. हे सगळे सुपण्यातलेच आहे. कोणता बैल आणला? बलमा आणला. चालतंय डॉक्टर, धन्यवाद हा.
ठीक आहे, तुमचे मनपूर्वक आभार. आणि हा जो तुमचा चॅनल माझ्यापर्यंत पोचला या गाईच्या रूपानं आणि याच्यामध्ये मी सक्सेस होतो आणि तो कसा होतो त्याच्याबद्दल मी आणखी तुम्हाला एक स्पेशल बाईट देईन, त्यावेळेला तुम्ही ती जरूर विस लोकांच्यापर्यंत पोचवा. बस, याच्यापेक्षा मी जास्त आत्ता तरी काही बोलत नाही, मी फक्त करून दाखवणार.
हा,
पुढचं तुम्ही
आम बघतो मी, कारण त्यासाठीच तुमच्याकडे ही गाय आणली, कारण ही दोन दिवस झालं काय खाल्लं पिल्लं काय नाही, आणि अजून सुद्धा ती एवढी चपळ आहे, पण ती एकदम म्हणजे आता तिची नागपुडी पण सुकली आहे ती.
हां नाही आहे ती ती इतकी मलूल झालेली आहे, तिचं शेणातून रक्त पडतं आहे.
हां
या गोष्टी थोड्याशा किचकट आहेत, कारण इंटरनल काय झालेलं आहे, कुठं रप्चर झालं आहे म्हणजे फाटलं आहे, कुठं काय स्क्रॅचेस आहेत, कुठं स्टूल अडकलं, कुठं शेणाचे बॉल इंटेस्टाईनमध्ये आत बॉलिंग बॉल तयार झाले, हे सगळं बारकाईनं बघावं लागतं.
हां.
आणि ते बाह्य म्हणजे अभ्यासातून ते मी बघतोय. याच्यामध्ये काही आपण अशा काही कुठल्या सुविधा नाहीत की आतलं मला दिसण्या इतकं किंवा ते सांगण्या इतकं नाही माझ्याकडं. म्हणून थोडक्यात माझ्या अनुभवाचा आणि अभ्यासाचा ह्या दोन्ही गोष्टींचा इथं वापर केला जाईल आणि ही काही ठीक होईल एवढंच मी आश्वासन देतो आणि तुमचे आभार मानतो.
धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद, धन्यवाद.